करा ना त्याचा स्क्रू.
व्हिडिओ काढतो, मोठं काढलो ना.
ओपन केल्यामुळे दिसतं तुला सुद्धा राईटला होते, आपण दिसलं नाही.
हा, ते
इकडे तिकडे आंब्याचे झाड.
आंबे खूप आहेत.
आंब्याचीच बागा इकडे जास्त
हे सग इकडे दुसरा कोणता आंबा नाही.
झाडं दिसतात आंब्याची.
लावून बागा तयार केलेल्या आहेत त्यांनी.
हे झाड हे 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 हापूस आंब्याचे आहे का?
हा, ही सगळी झाडं आहे. हा, इथे बागा बनवतात आणि तो बिझनेस करतात ते
हम्म, बरोबर. हे पूर्ण बागा बनवलेल्या आहेत.
करतात आंब्याच्या बागा उंच जातात ना, त्याच्यामुळे खाली हे बघा अशा आजूबाजूला झाडं लावलेली असतात ना.
ना.
काय नारळ तर हातानच तोडू शकतो असे.
हा, ते हल्ली नवीन जाती आल्या आहेत.
तो
अच्छा, उंच नाही जात मग हा.
हा, म्हणून हे बघा लांब लांब गॅप आहे बघा.
त्याचं कारण तोच असतं ना की त्याला वर वाढू देत नाही.
हा, वर वाटू देत नाही.
तेवढा तो पसरला तेवढा त्याला वाढतो.
हा हा हा.
मनाचा ब्रेक.
आणि एक जातीचा आंबा आहे, त्याला फळं छोटी असतात आणि तो चोपून खायचा असतो.
हा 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 गुटली आंब.
हा, तो मस्त लागतो.
<laughs> आमच्याकडे गुटली आंब म्हणतात.
हा
आमच्याकडे तोच आम जास्त असतो
हा हा, तो जास्त.
तोच जास्त होतो आमच्याकडे.
आणि तो म्हणजे कापून खायला नाही जमत तो आमचा आम.
नाही तो चोखूनच खावा लागतो,
नाही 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 नाही, चोपूनच खायचा असतो,
तो आम्हाला चोखून खायला नाही तर मग माहिती का त्याचा रसच करायला.
रस काढायचा.
रसच करावा लागतो.
हा
हे पा, हे आम, हे पा, हे नारळ खालीच लागले.
हा, हे खाली लागलेलं आहे, पण हे टेस्टी नसतात तेवढे.
अच्छा, टेस्टी नसतात.
हा जो ओरिजिनल जो नारळ आहे,
हा,
गावरानी म्हणतो त्याला आपण, तो आहे.
कितना सुंदर मंदिर आहे, वाह क्या बात है. हा
तुम्हाला थांबून काय बघण्यासारखं वाटलं तर थांबू शकता.
नाही, चालूनच चांगला.
नाही नाही,
बाहेर गेल्यावर गरम लागते, अंदर थंडी लागते.
<laughs>
नाही नाही, आपल्याला म्हणजे बाबाजी कृपा की आपल्याला मोसम किती खुला मिळाला. खूप कठीण आहे बरं.
होय होय.
हे या बाईचा हळू चालव.
हा, हा.
अं, हा बाय ना बाई इकडं.
या भाई, इकडे पहा.
ते काय
<laughs>
तेच परिस्थिती खाली आहे.
करतात मग, काही ठराविक ठराविक घराघरामध्ये जाऊन ते वाण देतात.
वाण देतात आम्हाला हळदी कुंकवाचा
पण घरही दूर,
हे बघा, हे कमान बघा किती छान
कार्यक्रम.
पण घरही दूर दूर आहे.
बनवलं. हे बघा, हे चिऱ्याचं बनवलंय बघा, कमान बघा.
हा,
वाह, किती सुंदर गेट बनवला आहे.
काय?
तो
आता असे
इंडिया गेट,
तो दगडाचाच बनवला आहे ना?
वेगवेगळे कला करतात ते.
हे इंडिया गेट आहे.
वा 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 वा, इंडिया गेट सारखाच बनवला. सुंदर, क्या जबरदस्त आहे.
त्या फट गोट्याचीच बनवली, दगडाचीच बनवली.
हा, त्या दगडाचेच बनवले.
पासूनच फैलला आहे.
हो
इकडच्या घरांची हाईट पण कमी आहे.
होय होय,
कमीच राहा.
घरांची हाईट कमी आहे.
हाईट कमी आहे.
आमच्या इकडे अकरा फीट ठेवतात,
हा,
नाही, हवेमुळे वादळ
इकडे जवळपास दहा फीट, साडेनऊ फीट असेल.
किलोमीटर नेल्यावर थांबवतो तो.
हा,
ओ हो, काय जबरदस्त. हा
हे पण काय मकान बांधलं मस्त.
त्याला पॉलिश केलंय हा याला
अरे वा.
या
क्या सुंदर मकान.
दगडाला. हा.